आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, युवा सेनेचे मार्गदर्शक श्रीकांत शिंदे व राज्य युवा सेनेचे कार्याध्यक्ष सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आज अकोला जिल्हा युवा सेनेची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या नव्या कार्यकारिणीत अकोला पश्चिम विधानसभा युवा सेना अध्यक्षपदी विशाल संतोषराव अनासने यांची निवड जाहीर होता शिवसैनिकांमध्ये उत्साहाची लाट उसळली आहे. नियुक्तीनंतर अकोल्याचे संपर्क प्रमुख व शिवसेना उपनेते आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या संपर्क कार्यालयात अनासने यांचा हार घालून व मिठाई वाटप करून विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास माजी आमदार विप्लव बाजोरिया, माजी आमदार नारायण गव्हाणकर, जिल्हाप्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, अश्विन नवले, महिला आघाडीच्या उषाताई राऊत, रेखाताई राऊत, उपजिल्हाप्रमुख संतोष हणासणे तसेच युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अतुल एडणे, शहर प्रमुख विकी बावरी यांच्यासह अनेक ज्येष्ठ नवोदित पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार बाजोरिया यांच्या शिफारशीनुसार युवा सेना महाराष्ट्राचे सचिव विठ्ठलदादा सरप यांचे आशीर्वाद प्राप्त झाल्यानं ही नियुक्ती अधिक बळकट झाली असल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.